प्रोजोन मॉलमध्ये आज एक विशेष कार्यक्रम पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त ‘चलो जीते है’ ही अद्भुत डॉक्युमेंटरी प्रदर्शित करण्यात आली. या निमित्ताने अनेक नागरिकांनी हजेरी लावली आणि आपल्या विचारांचे आदानप्रदान केले. हा कार्यक्रम केवळ चित्रपट प्रदर्शन नव्हता, तर नरेंद्र मोदींच्या कार्यप्रेरणेचा एक सामूहिक अनुभव होता.
नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या ठिकाणी साजरा होत आहे आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी देशाला चांगलं म्हणजे सुसंस्कृत भारत घडवण्यासाठी, जी पिढी आपली चांगली होईल याच्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं फार मोठं योगदान आपल्या देशाला लाभलेलं आहे.
निखिल.
काम आणि आज आपल्या देशामध्ये अशा अशा काही ठिकाणी येतं का त्या ठिकाणी काही कार्यकर्ते, काही असे मंदिर आहेत का त्या ठिकाणी पोहोचणे स्वच्छता होत नाही, त्या ठिकाणी आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी चांगलं योगदान देऊन त्या ठिकाणी साफसफाई केलेली आहे. आणि आमचे सर्व कार्यकर्ते मंडळाचे, महिला आघाडी असो, युवा मोर्चा असो, सगळे अनुसूचित जाती मोर्चा असो, सगळे कार्यकर्ते मोठ्या जोमाने या सेवा पंधरवड्यामध्ये त्या सेवा करण्यासाठी सगळ्यात पुढे आहेत.
आज किती जणांनी या मूवीज मध्ये येण्याचं?
100 जण.
हा, बोला चंद्रभाऊ.
100 जण म्हणजे आलेले आहे मंडळातून. आमचे मंडळ अध्यक्ष आहे आणि मोदीजीच्या जीवनावर आहे हा. आणि मोदीजींना कसं स्वतः लहानपणापासून पंतप्रधान कसे झाले ते, म्हणजे त्यांच्या जीवनावरती सगळ्या सत्य परिस्थितीवर हा पिक्चर जो आहे मोदीजीचा, तर तो सर्व बघण्यासाठी आलेले आहे.
बोलले.
तर आम्ही दरवर्षीच म्हणजे मोदींच्या वाढदिवशी मोदींचं म्हणणं असं असतं की तुम्ही कुठलेही बॅनरबाजी न करता तुम्ही जनतेची सेवा कशी करता येईल याकडे लक्ष द्या. तर माननीय अतुलजी सावे साहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष शितोळे साहेब यांच्या मार्फत, यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही हा पंधरवडा चालू केलेला आहे. याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला मंदिर सफाई, रस्ते स्वच्छता, त्यानंतर रक्तदान, नेत्र तपासणी शिबिर असे भरपूर आम्ही जनतेसाठी कार्यक्रम आयोजित करतो. त्यातलाच आजचा हा कार्यक्रम आहे. माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या जीवनातला संघर्ष, ते संघर्षातून कसे मोठे झाले आणि एका गरीब घरातून एक चहा विकणारा मुलगा देशाचा पंतप्रधान झाला आणि तीन वेळेस एकदम सक्सेसफुल त्यांनी भारताचा विकास केला आहे. भारतामध्ये म्हणजे तुम्ही जर आजचा भारत बघितला आणि तुम्ही जर पूर्वीचा एक 10 वर्षापूर्वी जर तुम्ही गेले तर कुठलाही सामान्य माणूस सांगू शकेल की मोदीजींनी काय कमाल केली म्हणून. आणि मोदी इतक्या वरच्या लेवलला जाऊन सुद्धा त्यांची इच्छा असती की आपण कुठलंही फ्लेक्स बॅनरबाजी न करता आपण जनतेसाठी जनतेमध्ये जाऊन जनतेची सेवा करा. आणि त्यांचा संदेश घेऊन आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कैलासनगर राजाबाजार मंडळातर्फे आज आम्ही पूर्ण नागरिक घेऊन इथे प्रोझोन मॉलमध्ये चलो जीते ही मोदींची डॉक्युमेंटरी बघण्यासाठी इथे आलेलो आहोत.
छत्रपती संभाजीनगर वासियांना तुम्ही काय आवाहन करणार या मूवीच्या निमित्ताने?
सर्वांनी छत्रपती संभाजीनगरचे जे रहिवासी आहेत त्यांनी हा मूवी प्रत्येकाने बघायला पाहिजे, कारण नरेंद्र मोदी कसे घडले, प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्यांनी मोदी घडले हे बघायला पाहिजे. मोदी.